नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज बघूया फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग कशी करायची. सोबतच मी त्याची शिलाईसुद्धा दाखवणार आहे. इतकी सुंदर फोर टक्स कटिंग आणि शिलाईची पद्धत आहे की ह्या ब्लाऊजला अगदी कटोरीसारखा पफ येतो आणि त्यामुळे फिटिंगसुद्धा खूप छान येते. फ्रंट ओपन ब्लाऊज आहे त्यामुळे घडीच्या कपड्यावर मागचा भाग कापायचा आहे. तुमची जितकी उंची असेल तिच्यामध्ये एक इंच मिळवून उंचीची लाईन आखून घ्या. हे असं दोन ठिकाणी मोजायचं म्हणजे लाईन सरळ येते. डीप नेक म्हणजे आठ इंच किंवा त्याच्या पुढे गळा असेल तर शोल्डर आणि मुंडाखोली किती घ्यायची ह्याचा चार्ट मी आत्ता स्क्रीनवर दिलेला आहे. तुमची फुलबस्ट जितकी असेल त्यानुसार तुम्ही ह्या उंचीच्या लाईनवर शोल्डरचं माप टाकून घ्यायचे. हा चार्ट तुम्ही लिहून घेऊ शकता. इथे फुलबस्ट अडतीस इंच आहे त्यामुळे मी साडेपाच इंच शोल्डर घेतलं. खाली पण साडेपाच इंच घ्यायचं आणि ही सरळ रेषा आखून घ्यायची. आता ह्या रेषेवर अडतीस फुलबस्टसाठी सहा इंच मुंडाखोली घेणार. इथं अप्पर चेस्टचं माप छत्तीस इंच आहे. अप्पर चेस्ट म्हणजे काखेलगत आपला जो छातीचा भाग असतो ते माप. तर ह्या लाईनवर तुमची जितकी अप्पर चेस्ट असेल तिचा चौथा भाग टाकायचा आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन. इकडे कमरेचा चौथा भाग अधिक एक इंच टक्ससाठी आणि त्याच्यापुढे दीड इंच मार्जिनसाठी. मागच्या मुंढ्याच्या आकारासाठी चौतीसच्या आतल्या मापाला पाऊण इंच घ्यायचं आणि त्याच्यापुढे सगळ्यांना एक इंच. आता हे इथे मला अगदी सरळ वाटतंय तर मी इकडे अर्धा इंच आतमध्ये घेते, चालून जातं. आकार पण व्यवस्थित राऊंड आला. तिथून आतमध्ये शोल्डर पट्टी अडीच तयार पाहिजे, त्यात अर्धा इंच मार्जिन मिळवलं. मागचा गळा तुम्हाला जितका पाहिजे त्यात अर्धा इंच मिळवून टाकायचा, कारण शोल्डरमध्ये शिवलं जातं. गळा रुंदी मी इथे तीन इंच ठेवली आहे. तुम्हाला जर साईज मोठी असेल आणि जास्त ओपन पाहिजे असेल तर साडेतीन पण ठेवू शकता. मार्जिन सोडून ह्या अंतराचा बरोबर मध्य काढायचा टक्ससाठी आणि गळा जिथपर्यंत आलाय त्याच्या साधारण एखादा इंच वर येईल असं टक्स टाकायचा. इकडं पाऊण इंच वर घेऊन टक्सकडे जोडून दिलं म्हणजे काय होतं की आपण टक्स शिवल्यानंतर हा इकडचा भाग जो खाली उतरतो ना तो शिवल्यानंतर एकदम सरळ राहतो. रेग्युलर कस्टमरचं माप आहे त्यामुळे मी सवयीने लगेचच कटिंगला सुरुवात केली, पण नंतर आठवलं की व्हिडिओमध्ये मुंडाघेर पण मोजून दाखवायचं आहे. तर इथे मुंडाघेर अठरा इंच होता. वरती शोल्डर शिवायचा अर्धा इंच सोडलं तर खाली हा जो राऊंड आहे तो पाव इंच आतमध्ये बरोबर नऊ इंच आलेला आहे. कटिंग झाल्यानंतर टक्सचं मार्किंग लगेच दुसऱ्या बाजूला करून घ्यायचं.
पलीकडची जी ओपन साईड आहे तिकडे आता पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. आपण मागच्याच भागाची काही मापं पलीकडे कॉपी करतो, पण त्याच्या आधी समोरच्या भागाला आपल्याला हुक आणि आयपट्टी जोडण्यासाठी अर्धा इंचापेक्षा थोडं कमी इतकं मार्जिन सोडून एक लाईन आखून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्या लाईनपासून आतमध्ये मागचा भाग अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. मागचा भाग इकडे टाकताना मार्जिनच्या बाहेर कपडा थोडा तरी शिल्लक राहिला पाहिजे अशा पद्धतीने टाकायचे, कारण इथं काय होतं, छोटं माप असलं ना तर अजून वरती मागचा भाग बसेल, पण मग कदाचित मार्जिनच्या बाहेर जागा राहणार नाही. तर इथं मी फक्त गळा रुंदी, शोल्डर आणि उंची अधिक एक इंच जे माप आहे ते टाकून घेतलं. तरीसुद्धा उंची अधिक एक बरोबर आलं का हे एकदा चेक करून घ्यायचं. मागच्या भागासारखंच पुढच्या भागाला सुद्धा जितका गळा पाहिजे त्यात अर्धा इंच मिळवून घ्यायचं आणि गळा रुंदी इथं अडीच इंचच घ्यायची. ह्याच्यानंतर घ्यायची आहे टक्स लाईन. त्यासाठी तुमची जी फुल बस्ट असेल तिचा चौथा भाग करायचा आणि त्यात एक इंच मिळवायचं आणि ह्या टक्स लाईनच्या खाली दोन इंचावर अजून एक मार्किंग करायचं आहे. ही आपली पुढच्या भागाची उंची असेल आणि योगपट्टी आपण सेपरेट काढतो. आता ह्या दोन्ही पॉईंट्सवर सरळ रेषा आखून घ्यायची. एक झाली टक्स लाईन, एक झाली पुढच्या भागाची उंची योगपट्टी व्यतिरिक्त. आता ह्या दोन रेषांमधलं जे अंतर आहे ते तुमचं साईजनुसार आणि उंचीनुसार वेगळं येऊ शकतं, पण ते किती आलं आहे हे आपण मोजून ठेवायचं, कारण ह्याच्याच आधारावर आपण योगपट्टी कापणार आहोत. अंदाज येत नसेल तर टक्स लाईन किती इंचावर आली, खालची लाईन किती इंचावर आणि मग उंचीमधला हा जो डिफरन्स आहे तो व्यवस्थित चेक करून घ्यायचा. अप्पर चेस्ट छत्तीस आहे, तिचा चौथा भाग इथे घ्यायचा, त्याच्या पुढे पाऊण इंच आपण जो टक्स घेतो त्याच्यासाठी घ्यायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिनसाठी. इथे टाकायचा फुलबसचा चौथा भाग अधिक पाऊण इंच लुझिंगसाठी आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. आता हे दोन्ही पॉईंट जोडत ही लाईन थोडीशी तिरकी खालपर्यंत जशी जाईल तशी जाऊन द्या. टक्स लाईनवर आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉईंट, तो असतो फुलबसचा दहावा भाग. अडतीसचा दहावा भाग झाला तीन पॉईंट आठ, पावणे चार. तर इथून वरती ही चुकून लाईन आखली गेली. ह्या पॉईंटपासून आपल्याला खाली घ्यायची आहे एक लाईन. हा आपला मेन टक्स असेल. इथून खाली सगळ्या मापांसाठी दीड इंच घ्यायचे आणि ह्या बाजूला योगपट्टीसाठी अर्धा इंच वर घ्यायचं. हे दोन्ही पॉईंट असे गोल आकारात जोडून घ्यायचे.
आणि हे दोन पॉईंट मात्र सरळ जोडून घ्यायचे. सगळ्यात आधी हा मधला मेन टक्स किती शिवायचा ते बघूया. त्यासाठी ह्या लाईनवर कमरेचा चौथा भाग इतकं माप घ्यायचं. तुमची जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग घ्या आणि मार्जिन सोडून हे मधलं जेवढं अंतर राहतंय त्याच्या अर्ध करून ह्या रेषेच्या दोन्ही बाजूला टक्स घ्यायचा. आता ह्या त्रिकोणाच्या आत आपण अजून एक त्रिकोण आखायचा आहे. कापताना आतल्या त्रिकोणावर कापायचं म्हणजे शिवून आपल्याला टक्स पाहिजे तेवढा तयार होतो. आता मुंढ्यातला टक्स घ्यायचा आहे, तर त्यासाठी आधी मुंढ्याचा जो चौकोन असतो तो मी आखून घेतला. त्याच्याबरोबर टोकापासूनच आपल्याला हा टक्स घ्यायचा असतो. साधारण तीन इंच लांबीचा हा टक्स मी घेतला. ह्या दोन्ही पॉईंटच्या बरोबर मध्यभागी इथला टक्स घ्यायचा आहे. ह्या दोन्हींमधलं अंतर आहे दीड इंच. तसंच ह्या बाजूला पण मधल्या टक्सपासून दीड इंचावर मी ह्या टक्सचं मार्किंग केलं आणि तिथून हा टक्स सरळ द्यायचा. चॅनलवर पिशव्या, पोटली बॅग, गोधड्या, दुपटी अशा शिवणकामातल्या बेसिक बेसिक गोष्टींपासून ते प्रत्येक प्रकारचे ब्लाऊज कटिंग आणि शिलाई कशी करायची, सगळ्या प्रकारचे ड्रेस आणि बॉटम वेअर म्हणजे सलवार, चुडीदार, पॅन्ट अशा सगळ्या प्रकारांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आणि त्या सगळ्या व्हिडिओजच्या ज्या प्लेलिस्ट आहेत त्यांच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते बघू शकता. मधल्या टक्स व्यतिरिक्त बाजूचे इतर टक्स आपण किती किती शिवायचेत, तर मुंढ्यातला टक्स पाव इंचापेक्षा थोडा जास्त शिवायचा, हुक I पट्टीच्या बाजूचा पाव इंच आणि जो कडेचा असतो आणि जो मार्जिनपासून येतो तो सुद्धा पाव इंचापेक्षा थोडासा जास्त. ह्याच्यानंतर तुमच्या लक्षात असेल योगपट्टीसाठी आपलं अंतर आलं होतं अडीच इंच, तर योगपट्टी नेहमी उभ्या कपड्यामध्ये कापायची आणि आपलं ते अंतर जितकं आलं असेल त्यात अर्धा इंच मिळवून आपण योगपट्टीची उंची ठेवत असतो. इथं ते अंतर आलं आहे अडीच इंच, त्यामुळे मी अर्धा इंच मिळवून तीन इंच उंचीची योगपट्टी ठेवणार.
आणि योगपट्टीची एक बाजू आपण थोडी उंच ठेवतो, त्यामुळं दुसऱ्या बाजूला चार इंच. योगपट्टीची रुंदी ठेवायची आहे कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच. तुमची जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग अधिक दोन इंच तुम्ही घ्यायचे. ह्या दोन इंचामध्ये दीड इंच मार्जिन येतं आणि उरलेला अर्धा इंच हुक I पट्टीसाठी मार्जिन. ह्या गळ्याकडच्या भागातून माझी हुक आणि आयपट्टी दोन्ही निघून गेल्या. आता ह्या उरलेल्या भागात आपल्याला बाही काढायची आहे. ही बाहीची घडी किती घालायची हा सुद्धा एक मोठा प्रश्न येतो. तर आपला जो बायसेप राऊंड आहे, बायसेप राऊंड म्हणजे दंडघेऱ्याचं माप जिथं काखेलगत सगळ्यात जास्त असतं त्याला आपण बायसेप राऊंड म्हणतो. तर ह्या बायसेप राऊंडचा अर्ध करायचं आणि त्यात दीड इंच मिळवून तितकी आपण इथं बाहीची घडी घ्यायची असते. अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे उंची अधिक एक इंच घेतलं. साधा ब्लाऊज असेल तर उंची अधिक दीड इंच घेतात. ओपन बाजूला मुंढा खोली घेतली साडेतीन इंच. त्याच्या आत दीड इंच मार्जिन आहे तेवढं सरळ घ्यायचं आणि त्यानंतर मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा. कापताना आधी आपण मागच्या मुंढ्याच्या मापाप्रमाणेच कापतो आणि नंतर ओपन करून एकाच बाजूला पुढच्या मुंढ्याचा खोल आकार द्यायचा. इकडं बाही जिथं संपते तिथला दंडघेर घ्यायचा, त्याच्या अर्ध करायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. नवीन शिकणाऱ्यांसाठी हे मागच्या आणि पुढच्या मुंढ्याचे आकार देणं थोडंसं कठीण जातं, तर त्यासाठी मी अगदी स्वतंत्र आणि सेपरेट व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर हे झालं आपलं अस्तरवरचं कटिंग. ह्याच्यानंतर मेन फॅब्रिकवर कटिंग करायचे. तर अस्तरवर आपण जसं कटिंग केलं आहे अगदी सेम त्याच मापामध्ये मी मेन फॅब्रिकवर कटिंग करत असते, त्याच्यामध्ये कुठेच कमी किंवा जास्त करत नाही. तर त्याप्रमाणे मी मेन फॅब्रिकवर हे सगळं कटिंग करून घेतलं आहे. शिलाई करण्यासाठी सगळ्यात आधी तर मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही मी एकमेकांना जोडून घेतले. तुम्ही एकतर शिलाई करून जोडू शकता किंवा फेविकॉलने सुद्धा जोडू शकता. समोरचा टक्स आपण कापूनच घेतला होता, त्यामुळे जेवढं मार्जिन सोडायचं आहे तेवढं सोडून फक्त आखून घेतलेल्या रेषेवरच हे शिवून घ्यायचं. शिवताना तुम्हाला दिसत असेल मी हे गोल आकारात शिवलंय, म्हणजे त्याला टोक येणार नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित मध्यभागी फोल्ड करून अशा पद्धतीने डबल शिलाई करत हे सगळे टक्स शिवून घ्यायचे. कपडा अगदीच मॅनेज होत नाही असं वाटत असेल तर हे असं टक्सच्या लाईनवर आधी टीप मारून घेऊ शकता, म्हणजे कपडा इकडे तिकडे हलणार नाही. खास करून ह्या मार्जिनमधल्या टक्सला तर त्याची खूप गरज लागते, कारण कपडा थोडा कॉटनचा असेल तर चालून जातं, पण अगदीच सुळसुळीत साडीचा ब्लाऊज असेल तर ह्या टक्सला शिलाई मारून घेतलेली उत्तम.
हुकाय पट्टीकडचा जो टक्स असतो तो छोटासा असतो आणि सरळ कपड्यामध्ये असतो, त्यामुळे तो मॅनेज होऊन जातो. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे मुंढ्यातला टक्स आपण जेव्हा फोल्ड करतो तेव्हा दोन्ही बाजूला पाव इंचापेक्षा थोडं जास्त येईल इतकं अंतर सोडून त्याला तिरकी शिलाई मारायची आणि पाव इंचापेक्षा थोडं जास्त इतकंच सेम माप मार्जिनमधल्या टक्सला घ्यायचं आणि हुक I पट्टीकडचा टक्स पाव इंच. यानंतर योगपट्टी जोडायची, त्यासाठी मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्याच्यावर अस्तरची पट्टी ठेवायची आणि जो सरळ भाग आहे त्याला पाव इंच अंतर सोडत टीप मारून घ्यायची. उलट करून हे असं नख मारून घ्यायचं आणि आतल्या बाजूला फोल्ड करून खाली टीप मारायची. ह्या बाजूला पण एक टीप मारून घ्यायची आणि ह्या सेम पद्धतीने दुसरी योगपट्टीसुद्धा तयार करायची. आता योगपट्टी आणि वरचा पफचा भाग जोडताना जर हा भाग थोडासा जास्त झाला तर तो कट करून टाकायचा नाही, तर हा जो टक्स आहे तो अजून थोडासा आतमध्ये शिवायचा. मेन फॅब्रिकच्या दोन्ही बाजू एकमेकांवर ठेवून हे अशा पद्धतीने शिवून घ्यायचं. पाव इंचापेक्षा थोडं जास्त मार्जिन सोडायचं आणि लगेच उलट करून डबल शिलाई मारून घ्यायची. मी ह्या ब्लाऊजला ओव्हरलॉक करणार आहे, पण तुम्हाला जर ओव्हरलॉक करायचं नसेल तर कवर शिलाई करायची ह्याचासुद्धा एक व्हिडिओ चॅनेलवर आहे. यानंतर उरलेला ब्लाऊज आपल्या नेहमीच्या पद्धतीने शिवू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.